नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Uddhav Thackeray यांनी महानगरपालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचे संकेत या अगोदरच दिलेत आणि काल झालेल्या मेळाव्यामध्ये त्यांनी शिवसैनिकांना आपण स्वबळावर लढायचं का हा प्रश्न विचारला. त्यानंतर स्वबळाचा निर्णय योग्य वेळी घेईन असंही Uddhav Thackeray यांनी म्हटलं. एकीकडे महाविकास आघाडीच्या बैठका पुन्हा सुरू झाल्यात आणि दुसरीकडे ठाकरे स्वबळाची भाषा करतायत. यातून पुढे नक्की काय होणार? महाविकास आघाडी तुटणार की टिकणार या चर्चाही सुरू झाल्या आणि मग पवार म्हणाले की ठाकरे काही टोकाची भूमिका घेणार नाहीत. महानगरपालिकाच्या अस्तित्वाच्या लढाईमध्ये ठाकरेंना स्वबळावर लढणं सोपं जाईल की महाविकास आघाडी बरोबरच राहिले तर लढाई सोपी होईल? कोणती गणितं मांडून ठाकरेंना निर्णय घ्यावा लागणार आहे, बघूया.
मी मैदान सोडेन तर जिंकून सोडेन, हारून आणि गद्दाराच्या हातून तर मी अजिबात हार मानणार नाही. ठीक आहे अमित शहाजी, जखमी वाघ काय असतो आणि त्याचा पंजा काय करतो ते तुम्हाला येत्या भविष्यात दिसेल. जेवढे अंगावर याल तेवढे वळ घेऊन दिल्लीला परत जाल. या वेळेला मला सूड उगवून पाहिजे. सूड, सूड आणि सूड, होय सूड.
Uddhav Thackeray ंचे हे आक्रमक इरादे, कारण डोळ्यासमोर दिसतायत महापालिकेच्या निवडणुका. ठाकरेंची भाषा सुडाची तर निश्चय भाजप आणि शिंदेंचा बदला घेण्याचा. बाळासाहेब ठाकरेंच्या जन्मदिवसानिमित्त मेळाव्यात Uddhav Thackeray ंनी महापालिका निवडणुकीत काय होणार याचं ट्रेलर दाखवलंय. ठाकरेंनी संकेत दिलेत ते स्वबळाचे.
मी सगळ्यांशी बोलतोय, सगळे मुंबईतले सगळे बोलून झाले, संभाजीनगर, नाशिक सगळे झाले. सगळ्यांचं मत आहे की एकटं लढा. ताकद आहे. अमित शहाना जागा दाखवणार आहात, ठीक आहे. अजून निवडणूक जाहीर झालेली नाही, पण मला तुमची जिद्द बघू द्या, तुमची तयारी बघू द्या. ज्या भ्रमात आपण राहिलो तो पहिला त्या भ्रमातनं बाहेर या. आणि ज्या क्षणी माझी खात्री पटेल आपली तयारी झाले, मी कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही. पण या वेळेला मला सूड उगवून पाहिजे. सूड, सूड आणि सूड, होय सूड. जो महाराष्ट्राच्या पाठीत वार करतो, जो मराठी आईच्या कुशीवरती वार करतो, तो गद्दार आणि त्या गद्दाराचा वरद हस्त मला महाराष्ट्रामध्ये दिसता कामा नये. आणि जर तुम्ही सगळे शपथ घेऊन सांगत असाल तर जेव्हा वेळ येईल तेव्हा मी एकटा लढण्याचा निर्णय नक्की घेतल्याशिवाय राहणार नाही.
आज परत एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि अमित शहाना सांगतो की जेवढे अंगावर याल तेवढे वळ घेऊन दिल्लीला परत जाल.
यंदा पहिल्यांदाच शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढाई महापालिकेत रंगणार आहे. ठाकरे स्वबळ आजमावतायत असं दिसताच शिंदेंच्या शिवसेनेनं ठाकरेंना डिवचलंय.
आणि म्हणून आता म्हणाले आम्ही स्वबळावर निवडणुका लढवणार. स्वबळावर निवडणूक लढवण्यासाठी मनगटात ताकद लागते आणि या ठिकाणी लढून जिंकण्यासाठी देखील या भुजांमध्ये ताकद लागते आणि घरात बसून लढता येत नाही. तुम लढो हम कपडा संभालते असं बोलून निवडणुका जिंकता येत नाहीत आणि कार्यकर्त्यांची मनही जिंकता येत नाही. त्यासाठी कार्यकर्त्याबरोबर रस्त्यावर उतरून काम करावं लागतं, फील्डवर उतरून काम करावं लागतं, त्यांच्या सुखदुःखात समरस व्हावं लागतं, हे करावं लागतं.
महापालिका निवडणुका ठाकरे स्वबळावर लढणार असल्याचं संजय राऊतांनी आधीच जाहीर केलं होतं. त्यानंतर महाविकास आघाडी फुटल्याची चर्चा सुरू झाली. आता खुद्द ठाकरेंनीच स्वबळाचे संकेत दिलेत. त्यामुळे महाविकास आघाडी फुटणार यावर जवळपास शिक्कामोर्तब झालंय. तरीही एकत्र लढण्याबद्दल पवारांची राष्ट्रवादी आशावादी आहे. तर काँग्रेस म्हणतंय ठाकरे स्वबळाची भाषा करत असतील तर आनंदच आहे.
सर, काल याच सभेमध्ये अप्रत्यक्षपणे Uddhav Thackeray यांनी स्वबळाचे संकेत दिलेले आहेत. जर पदाधिकाऱ्यांचं मत असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आपण स्वबळावर लढण्यावर विचार करू असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
ते याच्या आधी त्यासोबत आले होते. 2 दिवसापूर्वी ते माझ्याकडे आले होते आणि सविस्तर चर्चा झाली. त्याच्यामध्ये त्यांची जे काही काल त्यांनी सांगितलं तसं त्यांचं मत आहे, पण त्याच्यासाठी एकदम टोकाची भूमिका त्यांच्याकडून घेतली नाही असं मला वाटत नाही.
नहीं, चुनाव अकेले लड़ने की जो बात कर रहे थे तो अभी उनकी बात चल रही है. हम अभी अंतिम निर्णय तक हुए नहीं. उनके एक स्टेटमेंट से कोई फैसला हुआ है, इसको लेकर बात करने की आवश्यकता नहीं है. हम लोग अपने हाईकमान से कोई आदेश आता है तो हम लोग उसके बारे में इंतजार भी कर रहे हैं. सवाल यही आता है कि उद्धव जी अगर अलग लड़ना चाहते हैं तो उनको कोई रोकने का सवाल नहीं, पर हमारी कोशिश रहेगी हमारी आघाड़ी बनकर ये सब चुनाव को सामने जाए, लोकल बॉडीज चुनाव को, ये हमारी भूमिका है.
खरं तर राऊतांनी स्वबळाची घोषणा केल्यानंतर Uddhav Thackeray सभेमध्ये थेट स्वबळाचा नारा देतील असं वाटत होतं, पण Uddhav Thackeray अजूनही स्वबळाची ताकद आजमावतायत असं दिसतंय. स्वबळावर लढायचं की नाही याचा निर्णय ठाकरेंसाठी दिसतो तितका सोपा नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे पक्ष वाढवण्याची किंवा संघटनेची ताकद वाढवण्याची चांगली संधी असते. कार्यकर्त्यांना बळ आणि ऊर्जा देणारी ही निवडणूक असते. ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची साथ सोडून स्वबळावर लढावं अशी ठाकरेंच्या शिवसैनिकांची इच्छा आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यात ठाकरेंची शिवसेना जिवंत ठेवायची असेल तर ठाकरेंना स्वबळावरच निवडणुकीला सामोरं जावं लागेल. राज्यात मजबूत सरकार स्थापन झाल्यानंतर 5 वर्ष ठाकरेंच्या शिवसेनेला विरोधात बसायचंय. अशावेळी कार्यकर्त्यांमधली पक्षनिष्ठा कायम ठेवण्याचं मोठं आव्हान ठाकरे सेनेसमोर आहे. ठाकरेंसाठी आशेचा किरण म्हणजे विधानसभा निवडणुकीत ठाकरेंना मुंबईनं बऱ्यापैकी आधार दिलाय. ही झाली Uddhav Thackeray स्वबळावर का लढतील याची कारणं. पण महाविकास आघाडीची साथ सोडून लढणं हे सुद्धा उद्धव ठाकरेंसमोरचं आव्हान आहे. शिवसेनेमधल्या फुटीनंतर जवळपास 40 नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र केलाय. विधानसभा निवडणुकीतल्या महायुतीच्या यशानंतर ठाकरेंच्या पक्षातून आणखी आउटगोईंग होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकटं लढायचं असेल तर नेमके किती शिवसैनिक पाठीशी आहेत हे ठाकरेंना अगोदर तपासावं लागेल. पक्षफुटीच्या आधी महापालिका निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावणारे राहुल शेवाळे, यशवंत जाधव आणि रवींद्र वायकर अशी फौज ठाकरेंकडे होती. पण आता मात्र हे नेते शिंदेंच्या शिवसेनेची ताकद वाढवणार आहेत. त्यातच शिंदेंकडे मुंबईचं पालकमंत्रीपद आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेमध्ये ताकद लावणं शिंदेंसाठी सोपं आहे. आणखी महत्त्वाचं म्हणजे मुंबईत काँग्रेसची हक्काची वोट बँक आहे, ज्याचा फायदा ठाकरेंना याआधीच्या निवडणुकीत झालाय. काँग्रेसची साथ सोडल्यास ठाकरेंना या मतांवरही पाणी सोडावं लागेल. तसंच मुंबई महापालिकेत मिशन 150 सह केंद्र आणि राज्यासह मुंबईवरही सत्ता गाजवण्याचा भाजपचा इरादा आहे. या सगळ्या परिस्थितीत मुंबई महापालिका ही ठाकरेंच्या शिवसेनेच्या अस्तित्वाची अंतिम कसोटी असेल. मुंबई महापालिका हातची गेली तर पक्षाची आर्थिक रसद बंद होण्याचीही भीती आहे. अशा परिस्थितीत महाविकास आघाडीमध्ये राहायचं तर धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय असं ठाकरेंच्या शिवसेनेचं होताना दिसतंय. त्यामुळे जय पराजयाची सगळी गणितं मांडूनच ठाकरेंना स्वबळाचा नारा बुलंद करावा लागणार आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.